नमस्कार, जय महाराष्ट्र, जय सेवालाल. मी आज सर्व अ, बंजारा भगिनी आणि बंधूच्या सा- वतीने इथे कलेक्टर साहेबांच्या कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आली आहे की आमचा जो समाज आहे, बंजारा समाज, लमानी समाज, तो वेगवेगळ्या अ, राज्यामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. पण वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळं आरक्षण का? महाराष्ट्रामध्ये आम्ही व्हीजे बी मध्ये का, विमुक्त जाती का? जेव्हा की आम्ही कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये एस सी आणि एस टीच्या अंतर्गत आम्हाला आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. तिथल्या आमचा जो समाज आहे तो अ, सुशिक्षित होऊन पुढे चालत आहे. महाराष्ट्र हा निजाम, ज्या वेळेला महाराष्ट्र निजामासोबत होता, निजाम मध्ये होता, निजामचा पार्ट होता, त्यावेळेला ज- त्यावेळेचे जे गॅजेट्स आहेत ते आम्हाला एस चे मिळालेले आहेत. आणि त्यानंतर जेव्हा फाळणी झाली, जेव्हा आपण वेगळे झालो, त्यावेळेला म- मराठवाड्यामध्ये उरलेला जो बंजारा समाज आहे किंवा महाराष्ट्रातला जो बंजारा समाज आहे तो विमुक्त जातीमध्ये ग- गिणण्यात येतो. विमुक्त जाती म्हणजे काय? विमुक्त जाती आणि आदिवासी जातीमध्ये खूप अंतर आहे. आमचा जो समाज आहे तो डोंगरामध्ये शेळ्या मान शेळ्या पालन करणे, मेंढ्या पालन करणे, अ, लादणीचा व्यवसाय करणे, एका गावावरून दुसऱ्या गावामध्ये जाणे, म्हणजे खरोखर हा आदिवासी समाज आहे. तर त्या आदिवासी समाजाला पुढे यावं, त्यांनी त्यांच्या मुलांनी शिकावं. जसं अ, काकूंनी सांगितलं की आमचा जो समाज आहे त्या समाजाच्या तांड्यांमध्ये तुम्ही जर जाल तर आजच्या काळातही अक्षरशः पाण्याची सुद्धा सोय नाही. या अ, या लेवल पर्यंत तांडे सफर करत आहेत. तर आमची खरंच निवेदन आहे मोदी सरकारला आणि आमची खूप अपेक्षा आहे त्यांच्याकडनं की त्यांनी आम्हाला शेवटी एस टीचं आरक्षण द्यावं आणि भारतामध्ये जेवढाही लमानी, बंजारा, लंबाडी जो काही समाज आहे, जो पूर्ण एकच आहे, त्याला एकत्रितपणे एस टीचं आरक्षण द्यावं.